येत्या काळात महाराष्ट्रात काँग्रेसचा मुख्यमंत्री असेल असा दावा काँग्रेस आमदार vishwajeet kadam यांनी केलाय. त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकेल असाही vishwajeet kadam यांनी दावा केलेला आहे. सांगलीच्या मिरजेमध्ये आयोजित सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. दरम्यान कदम यांच्या या दाव्यामुळे पुन्हा महाविकास आघाडीत वाद उफाळून येण्याची चिन्ह आहेत.
विशालराव, येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मुख्यमंत्री नक्की पाहायला मिळेल. तो sangli जिल्ह्याचा असेल की नाही हे येणारा काळ ठरवेल, पण काँग्रेस पक्षाचा नक्की असेल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाला आपले नेते आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी यांना ताकद देण्याकरता आपण या जिल्ह्यामध्ये मूठ बांधू.
सरकारनं मनोज जरांगेंना त्रास दिल्याचा बदला मराठा समाजानं लोकसभेत घेतला आणि मी खासदार झालो असं विधान खासदार vishal patil यांनी केलंय. त्याचबरोबर पुढील विधानसभा निवडणुकीत sangli जिल्ह्यात काँग्रेसचे चार ते पाच आमदार मी निवडून ते निवडून येतील असा दावाही vishal patil यांनी केलाय. त्याचबरोबर वसंतदादांच्या विचारांचा मुख्यमंत्री व्हावा आणि vishwajeet kadam हेच मुख्यमंत्री होणार असंही vishal patil यांनी बोलून दाखवलं.
मोठ्या प्रमाणात मराठा समाज या मतदारसंघात आहे आणि मराठा समाजाने यावेळी निर्णय घेतला होता की जरांगे पाटील साहेबांना ज्या पद्धतीची वाईट वागणूक मिळाली त्याचा बदला या ठिकाणी घेतला गेला. फडणवीस साहेबांनी जी फसवणूक केली, अजूनही आपल्या मतावर डल्ला मारण्यासाठी थापा मारायचं काम केलं ते कुठेतरी फोडलं पाहिजे, यासाठी आपण सगळे एक झालेलो आहे. या येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या sangli जिल्ह्यात चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्षात मिळून मिळून या राज्यात पुन्हा काँग्रेसचे प्रणित सरकार आणायचं आहे.